ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका.
प्रत्येकाने आपले प्राणही त्या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. समोर होता एकच दिवा आणि पायातरी अंगावर पडले स्वप्न. जरी उशी काळाची हाती मात्र उजाळला जरी देश सारा. अग्निज्वालात सर्वटूम अंगावर मनात तेरा महिन्याच्या संघर्षानंतर अखेर तो दिवस आला आणि तेरा आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला मराठवाडा स्वातंत्र्य झाला. आज आपण येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. काही वर्षापूर्वी मराठवाडा निजामाच्या राजवटीखाली होता. निजाम आपल्या लोकांवर खूप अन्याय करायचे, म्हणून मराठवाड्यातील लोक खूप दुःखी असायचे. मराठवाड्यातील लोकांनी निजाम विरुद्ध लढा दिला. त्या लढ्यात अनेक शूरवीरांनी आपले प्राण दिले. अखेर मराठवाड्यातील लोकांचा विजय झाला विजय झाला. हा दिवस आपल्यासाठी खूपच आनंदाचा आहे. त्या त्या शूरवीरांचे मी स्मरण करतो आणि ज्यांनी आपल्यासाठी बलिदान दिले त्याबद्दल आपण आभारी आहोत. जाता जाता एवढं बोलतो की जाता जाता एवढं बोलतो की निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण झाला. हजारो सलाम या दिवसाला, महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण झाला. महाराष्ट्राचा एक राष्ट्रीय सण झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
Clap, clap.